नमस्कार, MAVAL 24 TAASमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. 100 दिवसांच्या कृती अभियानामध्ये शिरोता वनपरिक्षेत्र कार्यालयीन सुधारणामध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल वनपरिक्षेत्र अधिकारी सोमनाथ ताकवले यांचं कौतुक होत आहे. जो लोकाभिमुख प्रशासन यामध्ये वन विभागाच्या वतीनं जे विविध पायाभूत सुविधा उपलब्ध केलेले आहेत आणि जे शासन जे आहे लोकाभिमुख यामध्ये प्रमुख भूमिका बजावण्यात आलेली आहे आणि मावळ तालुक्यातील शिरोता वनपरिक्षेत्र हे कार्यालयीन सुधारणा यामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. तर प्रत्यक्षात आम्ही या ठिकाणी वनपरिक्षेत्र अधिकारी सोमनाथ ताकवले आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल सर?
नमस्कार. शासनाचा 100 दिवसाचा कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम हे अभियान सुरू असताना दुसऱ्या टप्प्यामध्ये तालुकास्तरीय सर्व कार्यालयांना काही उद्दिष्ट देण्यात आली होती. मूल्यमापनासाठी गुणांकन तक्ता तयार करण्यात आला होता आणि या गुणांकन तक्त्यामध्ये संकेतस्थळ, सुकर जीवनमान, संकेतस्थळामध्ये म्हणजे आपण जे शासनाची वेबसाईट वापरतो त्या वेबसाईटच्या वापरण्यातील सुलभता, माहितीचे अद्ययावतीकरण, माहिती अधिकार अधिनियमातील माहितीचे स्वयंप्रकटीकरण, सुरक्षितता आणि लोकसेवा हक्क असे वेगवेगळे 2-2 मार्कचे असे 10 मार्क्स त्याच्यामध्ये अंतर्भाव करण्यात आला होता. सुकर जीवनमान याच्यामध्ये नागरिक केंद्रित सेवांचे सुलभीकरणासाठी असे वेगवेगळे 5-5 गुणांचे 10 मार्काचा तो एक टॉपिक देण्यात आला होता. स्वच्छतामध्ये आम्हाला अभिलेख निंदनीकरण, वर्गीकरण, मुदतबाह्य अभिलेख नष्ट करणे, जड वस्तू संग्रह नोंदवही अद्ययावतीकरण करणे, जुन्या निरुपयोगी जड वस्तूंची विल्हेवाट, जुन्या वाहनांचे निर्णयकल असे प्रत्येकी 2 एकूण 10 मार्क त्याच्यामध्ये ठेवण्यात आली होती. तक्रार निवारणाबाबत आपले सरकार पोर्टल असो, PG portal असो, अभ्यागत भेटींचे वेळापत्रक, भेटींच्या वेळेबाबत प्रसिद्धी, लोकशाही दिनाबाबत आयोजन आणि त्या तक्रारींचे निराकरण असे एकूण 10 मार्क्स त्याच्यामध्ये ठेवण्यात आले होते. कार्यालयीन सोयीसुविधामध्ये कायमस्वरूपी स्वच्छ पाण्याची सुविधा, पुरुष कर्मचारी अभ्यागत यांच्यासाठी स्वच्छ प्रसाधनगृह असो, महिलांसाठी स्वच्छ प्रसाधनगृह अभ्यागत कक्ष असो, अभ्यागतांसाठी प्रतीक्षालय असो, अशा बाबींचा अंतर्भाव, दिशादर्शक फलक आणि कार्यालयाची स्वच्छता यासाठी 10 मार्क. क्षेत्रीय भेटींचा काही देण्यात आले होते त्याच्यासाठी 10 मार्क ठेवण्यात आले होते. ई ऑफिस प्रणाली अंतर्गत 10 मार्क होते. आर्थिक व औद्योगिक गुंतवणुकीस प्रोत्साहन या अंतर्गत 10 मार्क होते. अधिकारी कर्मचारी प्रशिक्षण आणि AI base त्याचा वापर याकरता 10 मार्क आणि नाविन्यपूर्ण उपक्रम याच्यामध्ये 2 नाविन्यक्रम उपक्रम यासाठी 15 मार्क असे एकूण एकंदर 100 मार्कचे जे मूल्यांकन देण्यात आले होतं त्यानुसार तालुका स्तरावर 2 मे अखेरपर्यंत प्रेझेंटेशन सादर करण्याची मुदत देण्यात आली होती आणि मी आपल्या म्हणजे तालुक्याच्या मावळ तालुक्यामधून शिरोता वनपरिक्षेत्राचे वरिष्ठ कार्यालयाकडे याबाबत सादरीकरण केल्यानंतर ज्यावेळेस संपूर्ण पुणे विभाग यामध्ये पुणे जिल्ह्याचा व सातारा, सांगली, कोल्हापूर, आणि सोलापूर अशा 5 जिल्ह्यांचा समावेश होतो. या 5 जिल्ह्यांच्या अंतर्गत याचं मूल्यांकन केल्यानंतर शिरोता वनपरिक्षेत्र कार्यालयास प्रथम क्रमांक मिळाला आणि आमच्यासाठी ही निश्चित प्रोत्साहनाची गोष्ट आहे की आम्ही केलेल्या शासनाच्या ह्या मोहिमेत सहभाग घेतला आणि त्याचं मूल्यांकनात आम्हाला जे प्रथम क्रमांक मिळाला त्यामुळे तो आम्हाला उत्साह वाढवणार आहे. कामाचा आमच्या निश्चितच अजून आमची जबाबदारी वाढणारी आहे. याच्यामध्ये शिरोता वन परिक्षेत्राबाबत सांगायचं झालं तर इथं एकूण या परिक्षेत्राअंतर्गत 3 परिमंडळाचा अंतर्भाव होतो. याच्यामध्ये कार्ला परिमंडळ आहे, उकसान परिमंडळ आहे आणि वाहनगाव परिमंडळ आहे. त्या अंतर्गत 14 नियतक्षेत्र आहेत की जिथे आमचे बीटरक्षक काम करत असतात अहोरात्र आणि त्याच्या अंतर्गत एकूण 26 कर्मचारी अधिकाऱ्यांचा समावेश असणारं हे छोटासा रेंज क्षेत्र आहे. याच्यामध्ये राखीव वनक्षेत्र 12,751 हेक्टर आहे साधारणतः आणि खाजगी वनक्षेत्र 3,136 हेक्टरचा समावेश आहे. या सर्व याच्यानंतर आम्हाला महत्त्वाचं संयुक्त व्यवस्थापन समित्या ज्या आहेत त्या 35 ठिकाणी ह्या 62 गावांचा मावळ तालुक्यातील उत्तर भागाचा समावेश होणाऱ्या 35 वन व्यवस्थापन समित्या कार्यरत आहेत. आता शिरोता वनपरिक्षेत्र हे नाव जे आलं त्या वडगाव मावळ हे वनपरिक्षेत्र पूर्वी 1976 पर्यंत 1 एप्रिल पर्यंत 31 मार्च 1976 नंतर म्हणजे 1 एप्रिल 1976ला दुसरं वनपरिक्षेत्र व्यवस्थापनाच्या दृष्टीने प्रशासनाला तयार करणं गरजेचं वाटलं आणि त्याच्यानंतर मग याला शिरोता हे नाव पडलं. ज्याला इतिहास असा आहे की जे वेलिंग्टन लेक टाटा कंपनीमार्फत तयार करण्यात आता आलं होतं, hydro electric power supply company जी आहे त्यांनी 1912 ते 1920 या कालावधीत ते शिरोता डॅम तयार केलं होतं. या डॅमवरूनच ह्या वनपरिक्षेत्र कार्यालयाला शिरोता हे नाव मिळालेलं आहे आणि ती एक चांगली देणगी कार्यालयाला मी समजतो की जो या धरणाचा कॅचमेंट एरिया आहे तो मुख्यतः फॉरेस्ट लँडचाच आहे. म्हणजे बेसिकली जो काही मैलमधला तो कॅचमेंट एरिया पसरलेला आहे त्यांचा 25 मैलच्या आसपासचा, मग त्याला लागून त्यांनी टनेल थ्रू वळवण डॅममध्ये पाणी घेतलेलं आहे, जे हायड्रो पॉवरवर खोपोलीमध्ये विद्युत निर्मिती होते 300 मेगावॅटच्या आसपास. तसंच पलीकडं कुंडली डॅम आहे, त्याचाही टनेल थ्रू शिरोता डॅममध्ये पाणी येतं आणि इकडं पुढं त्याचं हे होतं युटिलायझेशन. तसंच ठोकरवाडी डॅम आहे, आंध्राचा बॅकवॉटर आहे.
अशा महत्त्वाच्या धरण क्षेत्राचा अंतर्भाव होणारं असं हे वनक्षेत्र आहे ठोकर आणि याच्यामधली जैवविविधता मोठ्या प्रमाणात आहे. तसंच या वनपरिक्षेत्रात कार्ला लेणी जे आहे की ज्याचा आशिया खंडातील सर्वात मोठा स्तूप म्हणून तो गणला जातो असा, आणि आई एकविरा देवीचं प्रकटस्थान आहे. या ठिकाणी वनपर्यटनाच्या माध्यमातून वन विभाग सक्रियरित्या वनव्यवस्थापन समितीमार्फत काम करत आहे. माहितीच्या अद्ययावतीकरणाबाबत शासनाचे जे काही आमच्या महाफॉरेस्टच्या वेबसाईटवर गेल्यानंतर 41 ॲप्लिकेशन देण्यात आलेले आहे, त्याच्यावर या कार्यालयाची माहिती सर्व अद्ययावत ठेवण्यात आलेली आहे. मग याच्यामध्ये पीक नुकसानीचे दावे असतील शेतकऱ्यांचे किंवा आणखी काही प्रकरणं असतील ट्री कटिंगच्या संदर्भात जे लोकांना उपयुक्त आहेत, असे आम्ही तो लाभ शेतकऱ्यांना त्वरित पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. अभिलेख निंदणी करण्याबाबत या कार्यालयाने विशेष मोहीम राबवून ABCD वर्गवारीनुसार जे कालमर्यादा देण्यात आलेली आहे याप्रमाणे ती वर्गवारी करून चांगल्या पद्धतीने अभिलेख जतन केलेलं आहे. त्याच्यानंतर तक्रार निवारणासाठी या कार्यालयात नागरिकांना फोन क्रमांकही ज्यावेळेस क्षेत्रीय फिरती वेळेस उपलब्ध नसेल त्यावेळेस फोन क्रमांकावर लोकांना संपर्क साधून त्यांच्या तक्रारींचं निराकरण करण्याचा प्रयत्न केला जातो. माहिती अधिकाराच्या बाबतीत येणाऱ्या प्रत्येक माहितीला माहिती मिळेल या संदर्भात खबरदारी घेतली जाते. कार्यालयीन सोयीसुविधाही उत्कृष्टरित्या ठेवण्यात आलेल्या आहेत. स्वच्छतागृह असो, पाणी पिण्याचा असो किंवा इतर बाबींचा, या सर्व बाबींचा तसंच कार्यालयाच्या सभोवतालचं स्वच्छताही चांगल्या उत्कृष्ट रीतीने ठेवण्यात आलेलं आहे. EIBSचाही आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांच्या उपयुक्ततेच्या दृष्टीने, वन्यजीवांच्या उपयुक्ततेच्या दृष्टीने वापर करत आहे. नाविन्यप्रम उपक्रमात जर आपण पाहायला गेला तर आमच्याकडे जो महत्त्वाचा एक विषय असतो की या भागात मेच्या दुसऱ्या आठवड्यापासून जूनच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत जे आत्ता वळीव पाऊस चालू आहे त्या वळीव पावसामध्ये काजव्यांचे ऐनाच्या झाडाची मोठी संख्या असल्यामुळे काजवे आपोआप तिथं मिलनाकरता गुंजन करत असतात आणि ते रात्रीचं एक चांगलं दृश्य तयार होत असतं आणि यावेळेस पर्यटकही मोठ्या संख्येने येत असतात. आपल्या माध्यमातून मी सर्व पर्यटकांना विनंती करतो की आपल्याला वन विभागाच्या कमिटीमार्फत ठिकठिकाणी फलक लावलेले आहेत, त्या फलकांवर दिलेल्या सूचनांचे तंतोतंत पालन करा. आपल्या जीविताला आपल्या जीवापेक्षा मोठी कुठलीही गोष्ट नाही. त्यामुळे वर्षा पर्यटन आणि अशा काही महोत्सवाच्या निमित्ताने ज्यावेळेस आपण वनक्षेत्रात येत असाल तिथं कुठल्याही शांततेचा भंग होणार नाही याची आपण खबरदारी घ्या. आणि तसंच ज्यावेळेस ते वनक्षेत्रातून आपण हे करणार आहात त्यावेळेस तिथले जे काही नियम विभागाने घालून दिलेले आहेत त्या विभागाचं विभागाला सहकार्य आपल्या सर्वांकडून अपेक्षित आहेत. आम्ही मुख्यतः आपल्याकडं राजमाची या ठिकाणी उदेवाडी त्या परिसरात काजव्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. त्यांना कमिटीमार्फत आम्ही म्हणजे सुरक्षिततेच्या दृष्टीने, स्वच्छतागृहाच्या दृष्टीने सर्व ती तयारी केलेली आहे आणि तसंच त्यांना सर्व सुविधा देण्यासाठी आम्ही सज्ज झालेलो आहोत. आणि त्या पद्धतीने समित्यांची मिटिंगही घेण्यात आलेली आहे. मिटिंगद्वारे समितीच्या सर्व कार्यकारी मंडळालाही याबाबत आवश्यक त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. परंतु यात पर्यटकांनीही जिथं धोकादायक ठिकाणे आहेत, वर्षा पर्यटनात ज्यावेळेस आपण फिरणार आहात आणि तिथं बंदी घातलेली आहे, मज्जाव केलेला आहे जाण्यासाठी, अशा ठिकाणी आपला जीव धोक्यात करण्यासाठी जाऊ नये ही आपल्या माध्यमातून विनंती आहे. आणि ती गरज आहे, कारण सेल्फी पॉईंट सेल्फीला काढण्यासाठी लोक अतिसाहस करायला जातात आणि अघटित घटना घडतात. अशा घटना घडू नयेत. वनक्षेत्रात येताना वनक्षेत्रात फिरण्यास मनाईच आहे, म्हणजे आमच्या कायद्यातच ती तरतूद आहे. परंतु जे पर्यटन स्थळं आपण विकसित केलेले आहेत, या पर्यटन स्थळात आपण ज्यावेळेस येत असता त्यावेळेसही सर्व नियमांचे आपण पालन करायला अशी अपेक्षा आम्ही बाळगतो. याच्यात बरोबर आपण वनव्यापासून संरक्षणाच्या मोहिमी चांगल्या पद्धतीने राबवलेल्या आहेत. नाविन्यपूर्ण उपक्रमात अजून एक उपक्रम आम्ही बांबू ओट्यांचा एक नाविन्यपूर्ण उपक्रम ह्या तालुक्यात राबवत आहोत. कलाटी येथे आमची रोपवाटिका आहे, त्याच्यामध्ये डेंड्रोकॅलमस स्टिक्टस या स्पेसीजचे बांबूचे सीड सोईंग केलेले आहे. येत्या पावसाळ्यात आम्ही मोठ्या प्रमाणात नागरिकांना सवलतीच्या दरात ती रोपं उपलब्ध करून देणार आहोत. आणि ते ओटे तयार करताना त्याचं शास्त्रीय पद्धतीने आणि एक 10 बाय 1 बाय 0.60 मीटरच्या उंचीचा असा हा बेड तयार करून त्याच्यात चांगल्या दर्जेदार रायझोम तयार होईल यासाठी ती तयारी करण्यात आलेली आहे. वनक्षेत्राबाबत बऱ्याचशा गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, जसं की आपल्या JFMच्या माध्यमातून गॅस वितरण आणि इतर सोयीसुविधा नुकसानीचे आणि वन्य प्राण्यांच्या बाबतही, परंतु वेळेच्या अभावी मी आपली हे करतो, रजा घेतो. धन्यवाद.